नमस्कार मित्रांनो, मी kiran sabale आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गोपाळकाला, म्हणजेच की आपला आज दहीहंडी उत्सव आणि हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय जे दहीहंडी असते त्याचे जे थर असतात, आपण जे थर लावतो, खूप मोठ्या प्रमाणात थर लावले जातात. एक थरापासून ते 5, 6, 7 थरापर्यंत दहीहंडीचे थर लावले जातात आणि दहीहंडी फोडली जाते. परंतु आमच्या ह्या ग्रामीण भागामध्ये की आपल्या हे जुन्नरचं जे आपला आदिवासी पट्टा आहे, जो मावळ पट्टा आहे, त्या पट्ट्यामध्ये कशा प्रकारे दहीहंडी केली जाते, सर्व जेवण वगैरे मस्तपैकी सार भाताचं जेवण केलं जातं आणि दुसरी गोष्ट सर्व गाव एकत्र येऊन मस्तपैकी दहीहंडी करतात. परंतु हे आपले थर नसतात, परंतु एक खूप मजा असते की वरती असे दहीहंडी लावतात आणि असं डोक्याने फोडायचा प्रयत्न करतात आणि खूप सर्व लहान मुलांपासून तर महिला, वृद्ध, प्रौढ सर्व माणसे खूप या सहभागी होतात या दहीहंडीमध्ये आणि खूप छान अशी मजा येते आणि ह्या गावचं एक खरंच मस्त फिलिंग येते, कारण की ह्या ज्या आपल्या गोष्टी आहेत त्या गावाकडेच घडतात, या शहरामध्ये घडत नाही. तुम्ही पाहिल्या असतील शहराच्या खूप मोठ्या मोठ्या दहीहंडी, परंतु त्यालाही लाजवेल अशा प्रकारे छान अशी आमच्या गावाकडील दहीहंडी. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत taleran गावातील godewadi म्हणून एक वाडी आहे, त्या वाडीमध्ये जाणार आहोत आणि तेथे आज दहीहंडी उत्सव पाहणार आहोत. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये जोडून राहा आणि सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि ह्या व्हिडिओचा आनंद घ्या.
श्रीकृष्ण जयंतीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला म्हणजेच आपली दहीहंडी हा सण साजरा केला जातो. या दिवशी उंच जागी दही पोळे भरलेली आणि फुलांच्या माळाने सजवलेली हंडी टांगली जाते आणि गोविंदाची पथके एकावर एक थर रचून ती हंडी फोडतात. तसंच आमच्या गावाकडे तशी पद्धत नसताना, कारण की काय होतं, थरावर थर रचलं की खूप आपल्याला जीवितहानीची पण खूप शक्यता असते, त्यामुळे आमच्या गावाकडे खूप छान असा खेळ खेळला जातो. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला तर माहीतच असेल की ज्या वेळेला हा दंगा चालू असतो आणि जेव्हा मडकं फुटतं की जेव्हा आपली हंडी फुटती तेव्हा या मडक्याचा तुकडा मिळाला तर आपण घरी आणून सांभाळून ठेवला जातो आणि त्याने घरात समृद्धी येते अशी भावना आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. तर मित्रांनो, आज आपण येतो आलेलो आहोत या godewadi गावामध्ये आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सर्वांनी म्हणजे जे सार्वजनिक असतं गावाला खूप छान असं जेवण केलं जातं. कोणी डाळ शिजवायला घरी नेली होती तर कोणी किसणी आणली, तर कोणी लसूण आणलं, तर कोणी काय काय अशा बऱ्याच प्रकारच्या वस्तू प्रत्येकजण आपल्या आपल्या घरून घेऊन येत असतो आणि येथे सर्व एकत्रितपणे सर्व मिळून स्वयंपाक करत असतात आणि पूर्ण आपल्या गावाला जेवण घालत असतात. छानपैकी असं सर्वजण नियोजन करून छान असं सुव्यवस्थित कार्यक्रम साजरा केला जातो. कार्यक्रम खूप छोटासा असतो परंतु खूप सुनियोजित आणि खूप छान असा साजरा केला जातो. गोकुळाष्टमीला दिवसभर उपवास करून रात्री आपण 12 वाजता पाळण्यातील बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात व मग प्रसाद घेऊन उपवास सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात.
कार्यक्रम ओके झाला पाहिजे.
चेतन
लसूण कुठे आहे? लसूण लसूण कुठे आहे?
कांदा त्या नाही चला बादल्या बिदल्या.
लसूण
लसूण मध्ये टाक ना एका जागी.
हा, मग लागल ना तिकडं. हे आरती. हलवा ना तू. आता यांमध्ये पाणी होता. हलव आता तू.
कशाला मी येऊ पंढरपुरी, कशाला मी येऊ पंढरपुरी.
गोपाळकाला म्हणजेच पांढऱ्या रंगाच्या पाच रसात्मक स्वादांचा जास्तीत जास्त प्रमाणात निर्गुण चैतन्याशी संबंध दर्शवणारा व पूर्णावतारी कृष्ण कार्याचे दर्शक असलेला समुच्चय म्हणजेच काला. काला हा शब्द एकसंध आहे व वेगात सातत्य असणाऱ्या क्रियेशी संबंधित आहे. काला म्हणजे त्या काळाला, त्या स्थळाला, त्या त्या स्तरावर आवश्यक असे वैशिष्ट्यपूर्ण कार्य दर्शवणाऱ्या घटनांचे एकत्रीकरण म्हणजेच काला होय. पूर्णावर्तरी कार्य हे स्थळ, काळ व स्तर या तिन्ही घटकांवर आदर्शवत असते. तसेच या कार्यप्रक्रियेत विविध जंगी जीवनाचे पैलू आध्यात्मिकाकरता ईश्वरी नियोजनाद्वारे मानवजातीसमोर लीलया उलगडून दाखवले जातात. हाच तो गोपाळकाला. दहीहंडीला सर्वच लहान मुलांपासून सर्वच जण येथे खूप आनंद घेत असतात. कोणी स्वयंपाक करतं तर कोणी आपल्या दहीहंडीसाठी खड्डे करत आहेत, कारण की जी दहीहंडी असणार आहे ती आपल्या एका लाकडावरती आणि एका झाडावरती उभी करायची आहे. तर त्यामुळे बघा इथे तुम्ही पाहू शकता, इथे लाकूड पण आणलेलं आहे जे उभं करायचं आहे आणि पहारीच्या साहाय्याने खड्डा खणून त्याला दोरी वगैरे बांधून आता उभं करून घेणार आहे की तिथे आपल्याला दहीहंडी बांधायची आहे. आणि गावाकडे दहीहंडी ही खूप उंच नसते की असे 5 थर, 6 थर किंवा 7 थर असे एवढ्या थरांची दहीहंडी नसते. तर ही दहीहंडी खूप अशी थोडीशी असते की आपण एक माणूस पण फोडू शकतो, परंतु त्याच्यामध्येच गमती जमती खूप असं करतात आणि दहीहंडी ही आपले गोपाळकाला साजरा केला जातो. आणि खूप छान अशा अशा मस्त या आपल्या भजनाच्या याच्यामध्ये, भजनाच्या तालात, भजनाच्या स्वरात ही आपली दहीहंडी साजरी केली जाते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कळेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ स्किप न करता पहा. सर्वात महत्त्वाचं कारण की व्हिडिओ खूप छान अशी भन्नाट होणार आहे, कारण की आपल्या इकडची जी गावाकडची दहीहंडी ही पाहायला ह्या आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळं आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. ओके.
बरोबर. हा हा हा.
आणि मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली comment बॉक्समध्ये नक्की सांगा. दहीहंडीचा कार्यक्रम उरकून आता सर्वजण जेवण वगैरे करून आपल्या आपल्या घरी जातील. आणि बघा मुलांनी किती छान असा मस्ती घातली आहे नदीमध्ये येऊन. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली comment बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बाय बाय.